आज वर्ष प्रतिपदा आहे, गुढीपाडवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आत्ता हा जो महिना सुरू होतो याच्यामध्ये श्रीराम प्रभूंचा जन्म होतो आणि पाठोपाठ हनुमान जयंतीसुद्धा येते. तर रामाचा महिमा अपार आहे की राम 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 असं न म्हणता आल्यामुळे मरा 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 असं म्हण आणि पापात तुझ्या मुक्तता होईल असं वाल्या कोळ्याला नारद मुनींनी सांगितलं. आणि मग मरा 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 असं रेटा रेटा देता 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 काही हजार वर्ष कदाचित गेली असतील. मग राम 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 म्हणता येऊ लागलं आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. असा प्रभू रामचंद्र, त्याचा भक्त शिरोमणी, आपल्या सगळ्यांचा लाडका हनुमंत. त्याच्या मनामध्ये आलं या पंधरवड्यामध्ये हनुमंताची कथा आपण मांडूया. या निमित्ताने स्वतः हनुमंताच्या कथेचं वाचन होईल आणि छोट्या छोट्या एक 5 मिनिटाच्या जास्तीत जास्त मोठ्या व्हिडिओजद्वारे आपण हनुमंत मांडण्याचा प्रयत्न करूया. खरं तर मी Sheth Goshala नावाची एक गोशाळा चालवतो आणि शेठ कोकण विश्व या नावाने या परिसरामध्ये बंगलो प्लॉट्सच्या प्लॉट्स विकण्याचा व्यवसाय करतो. Sheth Goshala प्रारंभ करण्यामागे गोमातेचं संवर्धन हा हेतू आहे. परंतु खरं तर माझ्या मनामध्ये असा प्रश्न येतो की जो पहिली गाय घेताना माझ्या मनामध्ये आला होता की मी कोण गायीला सांभाळणारा, सर्व प्रकारच्या परीक्षा घेत घेत गायच मला सांभाळेल आणि आज त्याचा मी प्रत्यय घेतोय की गोमाता मला सांभाळते आहे. हे जे स्थान आहे ही आपली गोशाळा आहे, गोठा आहे. हे 4 एकरचं जे क्षेत्र आहे हे Sheth Goshala साठी आहे. त्यातला हा आत्ताचा गोठा आहे. आत्ता याच्यामध्ये 54 गोवंश आहे. मला काही जण विचारतात तुमच्याकडे गायी किती आहेत, मी त्यांना सांगतो 54. 54 गायी आहेत, मग दूध किती आहे? तर गोवंश मोजायचा असतो. कुणाच्या घरी फक्त तरुण स्त्री असते का? वृद्ध स्त्री सुद्धा असते, मध्यमवयीन सुद्धा असते, मुलगा असतो, तिचा बाप असतो, त्याचा असं कुटुंब असतं ना. तसं गोवंशामध्ये पण फक्त दूध देणारी गाय कशी असेल, ती जिथे असेल तिथे पाप नांदत आहे, कारण ती डेअरी आहे. आपल्याला पुण्य हवं आहे, त्यामुळे गोवंश असतो. गायीबरोबर दूध न देणाऱ्या गायी, लहान गायी ज्याला आपण बछड्या म्हणतो, पाडे म्हणतो. हा कोपऱ्यात उभा आहे नंदी, बाकी नंदी बाहेर गेले, ह्याला नाही बाहेर पाठवत, कारण बाहेर गेला की यायला मागत नाही. एखादा उन्हाळ मुलगा कसा असतो घरामध्ये, जरा उन्हाळ ताकद जास्त आहे ना, तसं आमचा नंदी आम्ही क्वचित बाहेर काढतो. तर असं गोवंश या ठिकाणी 54 आहे, त्यासाठी हा गोठा आहे. आपला असा संकल्प आहे की येणाऱ्या वर्षामध्ये सुमारे 100 गोवंश राहील इतका आपल्याला गोठा अशा प्रकारचा इथूनच बाजूला उभारायचा आहे. आजच्या शुभदिनी मी हा संकल्प सगळ्यांसमोर सांगत आहे. आपल्याला आता मी आजपासून हनुमंतावर 15 दिवस छोट्या छोट्या कथा सांगणार आहे, महात्म्य सांगणार आहे. ते सांगता सांगताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कथाही सांगण्याचा प्रयत्न राहील. नंतर मग श्री रामांच्या कथा सांगण्याचा सुद्धा प्रयत्न राहील. आणि या सगळ्यामध्ये आपण सगळे निरोगी राहण्यासाठी म्हणून गोमाता जन्माला आलेली असल्यामुळे त्या गोमातेचं चरित्र, तिच्या सुरेख सुरेख कथा, तिचा इतिहास, प्रत्येक भूगोलामध्ये गोमाता कशी निर्माण झालेली आहे त्या भूगोलासाठी आणि तो भूगोल गोमात्यासाठी याचं कथन, आणि याच्या जोडीला आपण सर्वजण निरोगी राहण्यासाठी गोमातांची गव्य कशी आपण खायला आणि प्यायला पाहिजे ती ज्याच्या आधारे आपण निरोगी राहू याचे काही छोट्या छोट्या कथा आणि मांडणी असा माझ्या यूट्यूब चॅनलचा एकंदर प्रवास राहणार आहे. शक्य झाल्यास आपण माझं यूट्यूब चॅनल मी खाली याच्यामध्ये देईन कमेंटमध्ये, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नेहमी व्हिडिओ जे पाहता ते लाईक करताना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. मी कधी हे असं विनंती व्हिडिओमध्ये कथामध्ये करत नाही, पण आज आवर्जून करतोय की आजच्या शुभदिनी तुम्ही एक छोटंसं काम माझ्यासाठी करा, माझं यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा. त्याच्यामधून आपल्याला गोशाळा हे चळवळीला पुढे न्यायचं आहे. नमस्कार. आपण हनुमंताकडे वळूया. असं म्हणतात खरं तर की जिथे जिथे प्रभू श्रीराम हे नाव घेतलं जातं नुसतं तिथे तिथे हनुमंत असतो. हनुमंताची कथा सांगताना सुरुवातीला सांगण्याचा मला मोह होतोय की प्रभू श्रीरामचंद्राने वनवास संपल्यानंतर परत अयोध्येत आल्यानंतर सगळ्यांना काय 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 दिलं, हजारो जणांना बक्षिसं दिली आणि रामाला भेटण्यासाठी रामावर प्रेम करणारे लाख लाख जण तिथे एकत्र आलेले होते रामाच्या स्वागतासाठी. प्रत्येकाला वाटत होतं राम माझा आहे, रामाचं व्यक्तिमत्वच तसं होतं ना, प्रत्येकाला वाटत होतं राम आणि मी खास नातं आहे. रामांच्याही लक्षात आलं की हे जे हजारो लोक समोर जमलेले आहेत प्रत्येकाला आपण मिठीमध्ये घेतलं पाहिजे असं वाटतंय. पण रामाने एक चमत्कार केला असं रामायणामध्ये उल्लेख आहे. काय केलं रामाने? स्वतःसारखे काही लाख राम क्षणार्धात निर्माण केले आणि प्रत्येकाला त्यांनी जवळ जाऊन आलिंगन दिलं. त्यामुळे काही क्षण असे होते की प्रत्येकाला वाटलं राम मला आलिंगन देतोय, राम मला विचारतो कसा आहेस तू, आणि मी त्याला कथा सांगतोय. तुम्हाला माहिती आहे का, काळ हा सापेक्ष असतो. कलियुगामध्ये आता म्हणजे पृथ्वीवर राहतो इथला काळ आणि अवकाशातला काळ हा वेगळा आहे. आपण म्हणतो ना आनंदाचे दिवस कसे गेले कळलं नाही, तर काळ हा सापेक्ष आहे. तर प्रत्येकाला भरपूर वेळ मिळाला. स्वतःच्या 14 वर्षातली सगळी स्टोरी रामाने सांगितली, रामाला सांगितली, रामाने आपली स्टोरी त्याला सांगितली, तुला काय अडचण असेल तर मला भेट सांगितलं, हे सगळं काही झालं. आणि जेव्हा सगळेजण परत शुद्धीत आले तेव्हा राम रथामध्ये होता, प्रत्येकजण आपापल्या स्थानी होता. प्रत्येकाला वाटलं मला आत्ताच राम भेटलाय. अशा रामाने जेव्हा सगळ्यांना बक्षिसं दिली, हनुमंताला काहीच नाही दिलं.
मग विचारलं, अरे तो हनुमंत भक्त राहिलाय, समोर जमिनीवर बसलाय. रामाने गळ्यातला रत्नजडित हार काढला आणि जसं तशा हनुमंताच्या गळ्यामध्ये तो घातला. हनुमंताने त्या बघितलं, हसला, उडी मारली, बाहेर गेला. दूर एका वृक्षावर जाऊन बसला अयोध्येतल्या. लोक तर बघत होती, हा हार घेऊन आता कुठे जातोय, कुठल्या तिजोरीत ठेवतोय, रामाच्या गळ्यातला हार आहे, देव्हाऱ्यात ठेवेल, पूजेल त्याला. हनुमंतानी तो हार असा हातामध्ये घेतला, त्यातला एक मणी काढला, फोडला, फेकून दिला. परत काढला, मणी काढला, फेकून दिला. लोक जमले, म्हटलं अरे हा काय वेडेपणा, साक्षात रामाने दिलेला हार तू फेकून देतोस. हनुमंत जमिनीवर आला, हार जो काही थोडाफार शिल्लक होता तो दिला फेकून. म्हणला ज्याच्यामध्ये राम नाही ते काही माझं नाही. काय सांगतोस तू, हारामध्ये राम कसा असेल? मग प्रत्येक गोष्टीमध्ये राम आहे, ज्याच्यामध्ये राम नाही तो काही कामाचा नाही. तर असं बोलतोय तू, तुझ्यामध्ये राम आहे का? हे बघ म्हटलं माझ्यामध्ये राम आहे. म्हणून त्यांनी बलदंड होता हनुमंत, त्याला अनेक वर मिळालेले होते. त्याचा इंद्राकडनं एक वर मिळाला होता, इंद्राने त्याला हल्ला केला होता त्याचा उपशाप म्हणून की तुझ्यावर कुठलंही वज्र चालणार नाही. असा बलदंड राम हनुमंत, त्यांनी आपल्या नखांनी छाती अशी फाडली स्वतःची. बघा म्हटलं काय, राम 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 असा घोष चालू होता. प्रभू राम त्याच्या हृदयामध्ये होते. अशा रामाची, अशा हनुमंताची आजचं महात्म्य या ठिकाणी थांबवूया. उद्या परत दुसरा व्हिडिओ येईल, याच्यामध्ये हनुमंताच्या जन्माची कथा सांगण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ.